नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
आपण पाहतात, आपण कृषी कार्यालय देगलूर येथे आहोत. गेली 2 ते 3 दिवस झाला अतिवृष्टी होते आहे. काल शेतकऱ्यांच्या आयुष्यातला अत्यंत महत्त्वाचा असा पोळा सण, पण शेतकऱ्यांच्या आयुष्यात सदैव संकट आणि या लाईनला थांबण्याची जिथली व्यवस्था, या व्यवस्थेने इथल्या शेतकऱ्यांना सदैव लाईनमध्ये आणि संकटात थांबवलेलं आहे. आपण पाहत आहोत, आज त्यांना गेली सहा महिन्यापूर्वी जेव्हा जवळपास मागच्या वर्षी ऑक्टोबरला अतिवृष्टी झाल्यानंतर, जे अतिवृष्टी झाल्यानंतर पीक विमा कंपनीला कळवलेल्यानंतर सुद्धा आज परत प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे की तुम्ही जे काही डॉकेट आयडी दाखल केला होता ते डॉकेट आयडी परत आणून तक्रार अर्ज सादर करा. म्हणजे विमा कंपनी आज खरं तर यांना 6 महिन्याच्या अगोदर विमा देणं गरजेचं असताना सुद्धा आजपर्यंत विमा 2023चा दिला नाही आणि त्याच्यानंतर परत अजून तक्रार दाखल केल्यानंतर सुद्धा आजपर्यंत विमा पडलेली नाही आणि परत शेतकऱ्यांना लाईनमध्ये थांबून त्यांना परत तक्रार अर्ज सादर करायला सांगते, डॉकेट आयडी सादर करायला सांगते. आत्ताच माननीय जिल्हाधिकाऱ्यांना, माननीय अभिजित राऊत यांना मी फोन करून इथं कृषी अधिकाऱ्यांच्या समोर बोललेलो आहे की ही सर्व माहिती या विमा कंपनीच्या याच्याजवळ आहे, कम्प्युटरमध्ये आहे. म्हणजे जेव्हा आम्ही तक्रार दाखल केली याचा अर्थ त्यांच्याकडे ही सर्व माहिती उपलब्ध आहे. ही जर माहिती विमा कंपनीकडे सर्व उपलब्ध असताना परत अजून तक्रार दाखल करणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण आहे. त्यामुळे मी जिल्हाधिकारी महोदयांना सांगितलेलं आहे की आपण ही शेवटची तारीख आज दिली होती, एवढी मोठी गर्दी आहे, एकतर वेळ वाढवून द्या, अन्यथा जी काही विमा कंपनीकडे माहिती आहे त्या विमा कंपनीकडे असलेल्या माहितीच्या आधारावर शेतकऱ्यांना सरसकट विमा आपण द्यायलाच हवा, अन्यथा हा तीव्र जे शेतकरी आहेत त्या आंदोलन, मोर्चा आंदोलन, रास्ता रोको केल्याशिवाय थांबणार नाही. आणि दुसरी एक महत्वाची माहिती आहे की जेव्हा आपल्या प्रेस नोटकडे पाहूनच आम्ही ऑफलाईन तक्रार केली, आपण पाहतात आज 3 दिवस झाला पाऊस पडलेला आहे तरी सुद्धा 14447 हे जे नंबर आपण दिलेला आहे तो बंद आहे, तो लागत नाही. 2-2 दिवस फोन केल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांना त्या कॉलवर कॉल लागत नाही. आणि त्यानंतर आम्ही असं सर्व शेतकऱ्या म्हणजे प्रशासनाने आम्हाला ऑफलाईन अर्ज सादर करायला सांगितले. जवळपास या देगलूर तालुक्यामध्ये 1500 ते 1550 शेतकऱ्यांनी ऑफलाईन तक्रार दाखल केली होती. त्या ऑफलाईन तक्रार दाखल केलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा विमा मिळालाच पाहिजे, सरसकट विमा मिळाला पाहिजे, ही मागणी आम्ही आत्ता तालुका कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी महोदयांना फोनवर बोललेलो आहोत. जर या मागण्या मान्य नाही झाल्या तर ही आक्रमक शेतकरी रास्ता रोको किंवा तीव्र आंदोलन करतील, एवढाच इशारा आपल्या माध्यमातून मी देतो आहे.